बाप काय वर्णू त्याचा व्याप, माझा कास्तकार बाप काय वर्णू त्याचा व्याप. मजा भोगती सारेची त्याच्या भाडी मनस्ताप, मजा भोगती सारेची त्याच्या भाडी मनस्ताप. रात दिन राब राब घेतो मातीत गाडून, पिकवतो धन धान्य जगा मिळाया जीवन. ऊन पावसाची पुंजी त्याच्या खात्यामध्ये जमा, ऊन पावसाची पुंजी त्याच्या खात्यामध्ये जमा. फाटकीच झोळी त्याची जगा नाही त्याची तमा, फाटकीच झोळी त्याची जगा नाही त्याची तमा. माझ्या बापाच्या मेस माझ्या घाम गाळून शेतात रोज रक्त आटवतो, घाम गाळून शेतात रोज रक्त आटवतो. पीक जाते माती मोल जीव फाशील टांगतो, पीक जाते माती मोल जीव फाशील टांगतो. त्याची कदर करून त्याची कदर करून त्याच्या कष्टाला मोल दे, त्याची कदर करून त्याच्या कष्टाला मोल दे. असा उगव सुदीन त्याचा सत्कार होऊ दे, असा उगव सुदीन त्याचा सत्कार होऊ दे, त्याचा सत्कार होऊ दे. धन्यवाद.